नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. नवीन बैल घेण्याची ऐपत नसल्यामुळे शेतकऱ्यांनी बैलाच्या जागी स्वतःला जुंपले नांगराला. मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यातील भयानक वास्तव्य. घरची आर्थिक स्थिती बेताची. पाच ते सात महिन्यापूर्वी कमवत्या वडिलांचा आकस्मिक मृत्यू. या संकटातूनही उभे राहून नव्या उमदीने जोमाने आईच्या व कारभारणीच्या मदतीने शेती कसायला सुरुवात केली. मात्र येथेही नियतीने डाव साधला. पेरणी करायला जात असताना अचानक एका बैलाचा मृत्यू झाला. आता तर आभाळच कोसळलं. आता पेरणी कशी करायची हा एकच प्रश्न सर्वांना पडला असतानाही यावर मात करत जगन वारे या युवा शेतकऱ्याने मेलेल्या आपल्या लाडक्या बैलाच्या जागी स्वतःला नांगराला जुंपून दुसऱ्या बैलाच्या जोडीला नांगर ओढून भात पेरणी पूर्ण केली. एखाद्या चित्रपटात शोभावी अशी ही कथा व व्यथा आहे. दस्तूर खुद्द महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाणे जिल्ह्यातील कल्याण तालुक्यातील मांजर्ली गावातील ही घटना. कल्याण तालुक्यातील सदानंद वारे हे मांजर्ली तालुक्यातील प्रगतशील शेतकरी. संपूर्ण शेती ही आपल्या राजा व बंट्या या बैलजोडीच्या मदतीने केली. मात्र अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी त्यांचे आकस्मिक निधन झाले. कुटुंबाची संपूर्ण जबाबदारी त्यांचा मुलगा जगन वारे याच्यावर आली. पदवीपर्यंत शिक्षण झालेल्या जगनने नोकरीच्या मागे न धावता शेतीत लक्ष घातलं. वडिलांच्या मृत्यूने खचून न जाता त्यांनी आई चंद्रभागा व पत्नी पुष्पा हिच्या पाठिंब्यावर शेती करायला सुरुवात केली. पाऊस चांगला पडल्याने त्याने बैलगाडी घेऊन पेरणीसाठी शेतीवर जात असताना अचानक राजा नावाच्या बैलाचा चालता चालता मृत्यू झाला. आता काय करावे हे सुचेना. लाडका बैल गेल्याने दुःखाचं तर मोठं डोंगरच कोसळलं, पण पेरणी पण महत्वाची. दोन तीन वर्ष शेतात काही न पिकल्याने घरात पैशाची चणचण भासत होती. नवीन बैल घ्यायला पैसे नाहीत. मात्र यावरही निराश न होता, आत्महत्या न करता नव्या उमदीने जोमाने उभे राहून मेलेल्या बैलाच्या जागी स्वतः नांगराला जुंपून नांगरणी करून पेरणी केली. यामध्ये जगनची आई व पत्नी यांनी साथ दिली आहे. यस न्यूज महाराष्ट्रासाठी संजय कांबळे, सहसंपादक.
मी मांजर्ली गावचा रहिवासी. पाच महिन्यापूर्वी माझ्या वडिलांचा मृत्यू झाला, तरीसुद्धा मी खचून न जाता ती शेती तशीच पुढे करण्याचा प्रयत्न चालू ठेवला आहे. परंतु सरकारीमधून आम्हाला नाचणीचा बियाणं भेटला होता, त्याची आम्ही पेरणी केली. पण पाऊस चांगला झाला असल्यामुळे आम्ही भाताची पेरणी करण्यासाठी शेतावर चाललो असताना अचानक एका बैलाचा बैलगाडीला चालता चालताच त्याचे पाय कापू लागले आणि त्याला चक्कर आणि तो खाली पडला आणि पाच मिनिटामध्ये त्याने जीव सोडला. याच्यामुळे आम्हाला खूप धक्का बसला. परंतु तरी खचून न जाता आम्ही शेती करण्याचा निर्धार चालू ठेवला. परंतु एकच बैल असल्यामुळे मी स्वतः एका बैलाला नांगराला झुपून आणि दुसऱ्या बाजूला मी स्वतः आणि माझी पत्नी नांगर धरण्याचं काम करते आणि तिथे आम्ही आता शेतावर पेरणी करण्यासाठी आलो आहे.